शहरातील महापालिका शाळा क्रमांक बावीस येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ध्वजारोहण करून देशभक्तीपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाला लोकमतचे पत्रकार छायाचित्रकार सुरेंद्र दुपटे, माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, माजी नगरसेविका सौ वर्षा निंबाळकर, माजी नगरसेविका अनारकली कुरणे, प्रभारी मुख्याध्यापिका किरण मोरलवार, सागर गडदे आदी मान्यवर तसेच विद्यार्थी, पालक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करून त्यांना उत्साह वाढवण्यात आला. यावेळी बोलताना श्री सुरेंद्र दुपटे म्हणाले, आपला स्वातंत्र्य दिन आपण मोठ्या अभिमानाने आणि आनंदाने साजरा करत आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, पण त्यामागे असंख्य स्वातंत्र्य सैनिकांचे बलिदान आणि त्याग दडलेला आहे. आपल्या स्वातंत्र्याचा प्रवास हा फक्त भूतकाळाचा अभिमान नाही, तर भविष्याची जबाबदारी देखील आहे. हे स्वातंत्र्य जपण्यासाठी एकजूट, प्रामाणिकपणा आणि देशभक्तीची गरज आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले.